नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. इकडं आले तरी ब्लॉग बनवत नाही, टेन्शन असतं ना हो, काय नाही काय. आता बसले इथं नदीच्या कडेला निवांत, लाईट नाही, सारखी लाईट जाते म्हणून इथं टाटरपाशीच बसले इथं, लाईट नाही म्हणून म्हणलं जाऊ दे आता इथंच बसून राहते. आले लाईट की चालू करायला. लाईट असली तर पटकीने होऊन जाईन, पण लाईटीनेच लय गोंधळ केला आहे, कंटाळा येतो बसायचं बिनकामानं. बसले इथं नदीच्या कडेला, पाणी बघा, हे बघा बंधाऱ्याच्या कडेला चिटकून वावर आहे आपलं. टेन्शन नाही ये जायच्या रस्त्याला, ह्याला कसलंच टेन्शन नाही. हे बघा पण एकटी बसले इथं, पण भीती वाटते एकटीला बसायला. पण काय करायचं, सारखं घरी जा, वावरात जा, वावरातून मोटर बंद झाली की परत माघारी या, येणं जाणं करण्यापेक्षा म्हणलं इथं बसूनच राहते. कंटाळा आलाय, घरी पण एकटीच जीवावर येते. हे सगळं मध्ये पाणी आलं ना, हे सगळं वावर कट होऊन गेलेलं, नाही तर लई व्यवस्थित होतं इथं. मस्त झाडं बिडं सगळे, लिंबाचे झाडं होते सगळे वाहू वाहू गेले, रानं पण तुटून गेले इथून. आता कसलं टेन्शन नव्हतं. पाणी पण आता कमी होत आलं आहे बंधाऱ्याचं, एवढं पीक निघोस तर पाणी थांबतंय का कसं ते पण माहीत नाही. बघू आता, तेवढं अजून एक पाणी बसन, तोपर्यंत थांबलं तर बरं झालं.